सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांच्या समस्या सोडविण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील आहोत, असे स्पष्टीकरण जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी दिले. धुळे जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांची 44वी वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवारी संपन्न झाली. देवपुरातील पेन्शनर भवनात झालेल्या सभेस बहुसंख्य सेवानिवृत्त शिक्षक उपस्थित होते. धुळे जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांची 44वी सभा गुरुवारी झाली. देवपुरातील पेन्शनर भवनात झालेल्या सभेस बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होऊन कार्यक्रमास सुरुवात झाली. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा शिक्षक सेवा संघाच्या वतीने सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे वसंतराव वाबळे, दमा ठुबे, वसंतराव सबनीस, बार खैरनार, मधुकर साबळे, सना सोनवणे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख म्हणाले, सेवानिवृत्तीनंतर बहुसंख्य शिक्षकांना आर्थिक अडचणी निर्माण होतात. त्यात अधूनमधून पेन्शनच्या अडचणी निर्माण होतात. परंतु पेन्शन संदर्भात काहीही अडचणी असल्यास त्वरित संपर्क साधावा, असे आवाहनही यावेळी अजित शेख यांनी केले. यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे म्हणाले, सेवानिवृत्त शिक्षकांनी आजवर अनेक विद्यार्थ्यांना घडविले. त्यामुळे बहुसंख्य विद्यार्थी उच्च शिक्षित होऊन वेगवेगळी पदे भूषवित आहेत. शिक्षकांचे ज्ञानदानाचे कार्य अनमोल आहे. आगामी काळात सेवानिवृत्त शिक्षकांना येणाऱ्या अडचणी सोडविण्यासाठी मी प्रयत्नशील राहील, असे आश्वासनही आमदार राम भदाणे यांनी यावेळी दिले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष अनंतराव पाटील, उपाध्यक्ष प्रभाकर भामरे, खजिनदार दयाराम पाटील, सरचिटणीस जिजाबराव पाटील, सदस्य गणेश प्रसाद परदेशी, मुरलीधर मराठे, शांतीलाल पाटील, हिम्मतराव देवरे, सुभाष पवार, आधार पाटील यांनी परिश्रम घेतले. सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने अतिवृष्टीग्रस्त भागासाठी 6,67,750 रुपयांचा निधी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला.
मला इथं आनंद होत आहे की 18 ते 30-35 वर्षाच्या तरुणांना सुद्धा लाजवेल असा उत्साह इथं मला सर्व ज्येष्ठ मंडळींमध्ये बघायला मिळतोय. सामाजिक जीवनामध्ये जगत असताना आपण सर्वजण बघतो की ज्येष्ठ नागरिकांच्या विचारांवर आपल्या घराची नीव टिकलेली आहे. आपण जे संस्कृती आलो, त्या संस्कृतीमध्ये आजी, आजोबा, आई, वडील, काका, काकू, मामा, मामी, ज्या संस्कृतीमध्ये आपल्याला संस्कार पडतात, त्या संस्कारामध्ये ज्येष्ठ नागरिकांचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्या कुटुंबामध्ये पहिल्यापासून घालून दिलेलं आहे. आणि ते महत्त्व आपल्या कुटुंबाचं येणाऱ्या काळातल्या पिढ्या घडवत असतं.
जसं ते ज्येष्ठ नागरिक कुटुंबातल्या लोकांना घडवत असतात, तसंच शिक्षक सुद्धा हे आपल्या येणाऱ्या पिढीला, या भारताच्या उज्ज्वल पिढीला हे घडवत असतात. आणि त्या शिक्षकांनी अनेक वर्ष त्यांच्या आयुष्याची सेवा देत या भारताच्या पिढ्या घडवण्याचं अतिशय पुण्याचं काम इतक्या वर्षापासून केलं. आणि हे काम करत असताना.